हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे दसऱ्याच्या दिवशीचा. तर दसऱ्याच्या दिवशी आम्ही चाललो होतो राशीनला. तर राशीन आमचं गाव आहे, तर तिथे आमची ग्रामदेवी आहे जगदंबा देवी म्हणून. तर प्रत्येक दसऱ्याला आम्ही त्या ठिकाणी दसरा दर्शनासाठी जात असतो. तर आता सकाळचे अकरा वाजून गेलेले होते. घरातली सर्व कामे, पूजा वगैरे सर्व आवरता आवरता एवढा उशीर झाला होता. तुम्हा सगळ्यांना विजयादशमीच्या दसऱ्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आणि पुन्हा एकदा तुम्हाला दसऱ्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आता आम्हाला साडे अकरा वाजलेले होते, खूप ऊन होतं त्या दिवशी. मग आम्ही घरातून निघालो आणि थोड्याच अंतरावर एक पंप आहे, त्या ठिकाणी पेट्रोल पंपावर पेट्रोल वगैरे भरलं आणि मग नंतर आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. तर जाता जाता आम्हाला मंदिराच्या ठिकाणी दीड दीड वाजला होता. तर त्या ठिकाणी बघितलं तर भरपूर सारी गर्दी होती. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून खूप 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 धन्यवाद. असा चॅनलला सपोर्ट करत राहा. तर आता आम्ही पोहोचलो आहोत दौंडमध्ये. तर दौंडमध्ये सुद्धा खूप सारी गर्दी होती. तिथून तर ट्रॅफिकमधून आम्हाला लवकर बाहेर पडताच येत नव्हतं. त्यानंतर आम्ही आलो सिद्धटेकला. तर सिद्धटेकवरून आम्ही जातो राशीनला. तर बघू शकता या ठिकाणी भरपूर सारं दोन्ही बाजूने किती फुल अशी नदी भरलेली आहे पाण्याने आणि गच्च अशी नदी भरलेली आहे. तर बघून असे डोळे फिरत होते पाणी बघून. तर खूप सारं पाणी होतं आणि गेल्या आठवड्यामध्ये तर भरपूर पाऊस झालेला होता. तर त्यावेळेस पुलावरून थोडंसं पाणी जात होतं असंही म्हणत होते. तर आता हे पुलाच्या खाली आलं आहे पाणी थोडंसं, पुलाच्या बरोबरीनेच आहे पण पुलावरून नाही आहे पाणी. आणि या ठिकाणी जे लोक आहेत बघ बघू शकता तुम्ही, पुलावरूनच मासे वगैरे पकडत आहेत. आणि इकडे भरपूर सारे ताजी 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 मासे वगैरे असतात. या ठिकाणी मच्छी मार्केट भरपूर मोठं आहे. आणि मग आम्ही त्या त्यानंतर मग गणपती दर्शनाला आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण गणपतीच्या ठिकाणीसुद्धा खूप गर्दी होती. अष्टविनायकमधील गणपती सिद्धिविनायक या ठिकाणी सिद्धटेक हे गाव आहे. तर आम्ही दौंड मार्गे सिद्धटेक आणि सिद्धटेकवरून मग राशीनला जात असतो. हाच आमचा रूट आहे आणि रोड पण खूप छान झालेला आहे आता, खूप छान मस्त रोड आहे. तर दसऱ्याच्या दिवशी जगदंबेची पालखी वगैरे निघते संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात जाते. तर आता आम्ही लगेच रिटर्न येणार आहोत माघारी, कारण आम्ही तिथे मुक्कामी थांबणार नाही. प्रत्येक वेळेस आम्ही मुक्कामी थांबत असतो. तर त्या त्यावेळेचे व्हिडिओ अगोदर तुमच्याशी शेअर केलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला छान छान असे व्हिडिओ या चॅनलवर बघायला भेटतील. तर त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आम्ही आलेलो आहोत मंदिराजवळ आणि या ठिकाणी बघू शकता किती छान अशी मस्त जत्रा भरलेली आहे. खूप गर्दी आहे इथे. आता आम्ही मंदिराच्या मागच्या बाजूनेच आलेलो आहोत, कारण पुढून खूप गर्दी होती आणि गाडी पार्किंगला पण जागा नव्हती त्यामुळे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी भरपूर सारी गर्दी आहे आणि जगदंबा देवी ही नवसाला पावणारी देवी आहे. खूप असं प्रख्यात असं देवस्थान आहे. अ, अहिल्यानगर सोलापूर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि पुणे जिल्हा ह्या तिन्ही जिल्ह्याच्या सीमेवर बाँड्रीवर हे Rashin हे गाव आहे आणि खूप मोठी आख्यायिका आहे. तर बघू शकता या ठिकाणी आम्ही आता मंदिरात पोहोचलो. तर भरपूर अशी रांगच रांग, लांबच्या लांब रांगा बाजूला बाहेरूनच उभ्या चालू होत्या. तर मग आम्ही थोडंसं लाईनला लागलो होतो. मग नंतर पुढे आतमध्ये गेल्यावर कळालं की भरपूर सारी गर्दी आहे आणि परत आम्हाला मागं जाण्यास पण खूप उशीर झाला असता. त्यामुळे मग आम्ही थोडंसं पुढं जाऊन देवीचं मुखदर्शनच घेतलं. आणि बघू शकता या ठिकाणी किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. खूप छान असं कलर वगैरे भरलेले आहेत आणि देवीचं मंदिर खूप जुनं आहे, हेमाडपंथी मंदिर आहे आणि खूप छान असे बघा मस्त असे तोरण वगैरे म देवीची सजावट केलेली आहे मंदिराची. आता बघू, मी गर्दीत तर चाललेली आहे आतमध्ये. जर तुम्हाला थोडंसं का होईना जर देवीचं दर्शन झालं तर ठीक, नाहीतर आम्ही कधी पण Rashinला जात असतो तर तुम्हाला मी सगळा व्हिडिओ एकदा सविस्तर सगळा व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. पण या ठिकाणी खूप गर्दी असल्यामुळे कॅमेरा मोबाईल पण हातात घेऊन देत नव्हते. मोबाईल साईडला ठेवा, साईडला ठेवा असं म्हणत होते. तर बघू शकता या ठिकाणी मोठं असं भव्य पितळीचं चौकट आहे, पितळी चौकट आहे या ठिकाणी, एकदम जुन्या काळातली. तर नाहीच मी मला कितीही मी प्रयत्न केला की थोडं तरी देवीचं दर्शन तुम्हाला होईल, पण काही त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. मग आम्ही या ठिकाणी मुखदर्शन घेऊन आणि पुन्हा मग बाहेर निघालो. तर बघू शकता एका साईडने जाण्यासाठी आणि दर्शन घेऊन येणाऱ्यांची एका साईडने रांग होती. तर खूप प्रयत्न केला पण थोडंसंही देवीचं दर्शन काही झालं नाही. आणि आतमध्ये भरपूर सारे लाईट असल्यामुळं ते चमकत होतं, त्यामुळेही अजिबात व्यवस्थित काही दिसलं नाही. तर चला अशा पद्धतीने मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं. तेव्हा थोडंसं दिसत आहे पण तरी पण अंधक अंधक दिसत आहे. मग दर्शन वगैरे घेतलं. मग आम्ही बाहेरच्या बाजूने मंदिराला फेऱ्या वगैरे मारल्या आणि मग त्यानंतर तर बघू शकता मंदिराच्या मागच्या बाजूला सुद्धा भरपूर सारा भव्य असा परिसर आहे. आणि हे जे पाठीमागं दिसत आहे ते छोटे छोटे मंदिर आहेत प्रत्येक देवांचे. तर या ठिकाणी सुद्धा दर्शन घेऊन पूर्ण मंदिराला फेऱ्या मारण्याची प्रथा आहे. तर या ठिकाणी नैवेद्य वगैरे असं या पद्धतीने लोकांनी ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी सुवासण्या वगैरे काही कार्यक्रम जर असला तर या ठिकाणी बघा असे लोक थांबून या ठिकाणी कार्यक्रम वगैरे करत असतात. तर नक्कीच तुम्ही या एकदा मंदिराला येऊन भेट द्या. खूप छान असं मंदिर आहे आणि बघू शकता मंदिराचा कळस किती सुंदर असा आहे. म्हणतात की समोरून जरी दर्शन झालं नाही तरी मंदिराच्या कळसाचं दर्शन घेतलं तरीही चालतं. तर मग अशा पद्धतीने आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि मग आता आम्ही घराकडे निघालेलो आहोत. तर मग जाताना तुम्हाला बाकीचं जे काही असेल ते तुमच्याशी शेअर करते. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि या ठिकाणी सुद्धा बघा, नऊ दिवस नवरात्रीमध्ये या ठिकाणी होम पेटलेला असतो शेवटच्या दिवशी. तर या ठिकाणी खूप मोठा होम असतो. तर होमामध्ये मी नारळ टाकलेला आहे. असं म्हणतात की नारळासोबत आपल्या पाठीमागची इडापिडा, दुःख, दारिद्र्य सगळं या होमामध्ये जळून जातं. तर त्यामुळे एक नारळ यामध्ये मी अर्पण केला आणि अंगारा वगैरे लावून एक प्रदक्षिणा घातली. आणि या ठिकाणी ज्या दीपमाळ दिसत आहे तर म्हणतात असं की दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी या एकमेकींना भेटत असतात. आणि या ठिकाणी वरती जाण्याचा दरवाजा आहे छोटासा, बघू शकता. तर ही हलती दीपमाळ आहे. तर या ठिकाणी दीप दीपमाळ हलत असती. तर भरपूर सारी गर्दी होती. मग त्यानंतर आम्ही हे बघा या ठिकाणी आमचं हे फाउंडेशन बांधलेलं आहे, घराचं बांधकाम चालू आहे, मंदिराजवळच आमचं घर आहे. तर बघा अशा पद्धतीने त्या ठिकाणी सारं गवत वगैरे उगवलेलं आहे आणि शेजाऱ्या लोकांनी बघा कपडे वगैरे वाळू घातलेले आहेत. आणि थोड्याच दिवसात आम्ही तिथे घर वगैरे बांधणार आहोत. मग नंतर आम्हाला थोडंसं मटेरियल घ्यायचं होतं, थोडंसं सामान घ्यायचं होतं. मग सामान वगैरे घेतलं आणि आम्ही पुन्हा रिटर्न निघालो. तर ब बघू शकता या ठिकाणी खूप मोठी बाजारपेठ आहे, खूप मोठं बाजारपेठेचं गाव आहे आणि भरपूर सारं मोठं गाव आहे Rashin. तर पण आम्ही आता कामानिमित्त इकडेच आलेलो आहोत, तर आम्ही इकडेच राहिलेलो आहे. पण हे आपलं शेवटी गाव गावच असतं, हे आपलं वतन आहे. तर त्यामुळे आम्हाला इथं इथं यावं लागतं. आणि मग सिद्धटेकवरून पुढे दौंडला जाताना बघू शकता संध्याकाळचे जवळजवळ साडेपाच वाजलेले होते आणि बघा काळे कुट्ट असे ढग आलेले होते. सारा आभाळ पूर्ण गच्च भरलेलं होतं. आता कधीही पाऊस पडेल अशी शक्यता होती. आणि नदी असल्यामुळे च्या दोन्ही बाजूने बघू शकता किती हिरवगार वातावरण झालेलं आहे. यावर्षी सगळीकडेच भरपूर सारा वगैरे झालेला आहे आणि हिरवगार सगळं बघा बघू शकता सगळीकडे जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सगळं हिरवं हिरवं दिसत आहे. खूप छान आणि खूप प्रसन्न वाटत होतं. तर दर्शन वगैरे झा छान दर्शन झालं आमचं. मग नंतर आम्ही घरी निघालो. तर म्हटलं थोडंसं खूप छान वातावरण आहे, खूप छान व्ह्यू आहे, तर म्हटलं थोडासा व्हिडिओ काढू, कारण खूप छान प्रसन्न असं वाटत होतं, हिरवंगार सगळीकडे होतं. आणि मग त्यानंतर आम्ही दौंडवरून पुन्हा घरी आल्या जाताना एका ठिकाणी स्वामींचं मंदिर आहे. तर म्हटलं आज दसरा आहे, चला स्वामींच्या मंदिरात पण दर्शन घेऊन. तर हे हायवेलाच आहे, पुणे सोलापूर हायवेला मंदिर. खूप सुंदर मूर्ती आहे, खूप प्रसन्न वाटतं. या ठिकाणी मी भरपूर वेळा आलेली आहे, पण ज्या ज्या वेळेस मी या ठिकाणी येईल त्यावेळेस खूप शांत वाटतं मनाला. कितीही टेन्शन वगैरे असलं तरी पण जातं निघून.
तर अशा पद्धतीने इथं छान असं दर्शन घेतलं आणि खूप शांत वातावरण आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी पण भक्तांची खूप गर्दी असते स्वामी मंदिरामध्ये. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.